काय झालं रामभाऊ? गुणगाईन आवडीन सांगतोय, मालक तीन दिवस झालं पोरग उठत नाही. का हो? बोलत नाही, सांगत नाही. तेवढा माणूस गड्याच्या घरी गेला हो. मोठं कोणाला म्हणतेत माहितीये का? देवानं अब्जानं श्रीमंत करावा आणि त्यानं गरीबासाठी थोडासा वेळ काढून त्याच्याकडे जावा, त्याला श्रीमंत म्हणतात, त्याला श्रीमंत म्हणतात. मोठा माणूस गड्याच्या घरी आले. बाईनं पाहिल्याबरोबर आवाज दिला, बाळा दादा आलेत आपल्याकडं. त्या आथरुणातले आथरुणात रडत होत. कशाला यावा एवढ्या मोठ्या माणसानं? गेले, आवाज द्यायला उठत नव्हतं, उकसाबुकशी रडू लागलं. श्रीमंत माणूस त्याच्या अंथरुणाच्या कडीला बसला. दोन चारशे एकर जमीन त्या काळातला भारदस्त माणूस. मानाखाली हात घातला, उठिलं, तोंडावरलं पांघरून काढलं, हृदयाशी धरलं, ढास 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 रडू लागला. का रडतो? काय दुःख आहे मालक? काय चूक केली असेल देवाची? देवानं पुरुषार्थ दिला नाही. मला सौंदर्य दिलं, शरीरयष्टी दिली, ताकद दिली, पण पुरुषार्थ दिला नाही. ते पोरग क्लिंब होत, ते पोरग नपुसक होत. मालक एक जणाची वरात पाहिली, त्यावेळेस विचार केला, काय जीवन आहे आपलं. मोठी माणसं मोठी असतात सज्जनांना. तुला दुःख काय? काही नाही म्हणे. ही गोष्ट आता आईला माहीत झाल्यावर आई नाव ठेवणार. आमच्या पोटाला दगड आला असता तर बरं झालं असतं, तू का आलास? बाप नाव ठेवणार, मित्रगोत्र नाव ठेवणार, सोयरे धायरे नाव ठेवणार. काय म्हणून जगायचं मालक? मोठा माणूस आहे, वारकरी माणूस आहे, गुणगाई आवडी सांगतोय. वारकऱ्यांनी सांगितलं, बाळा अरे खालचे नाव बी ठुतेत, मोठ बी म्हणतेत आणि वेळ प्रसंगी वाभाडे बी काढीतेत. खालच्या नको नादी लागू. खालचे म्हणजे आग्या मावळाच्या माश्या येतात. धुपन आणलं की कांदा काढू देतेत आणि रस्त्यानं गण लावलेलं चाललं की त्याला डसतेत. खालचे माणसं म्हणजे आग्या मोळाच्या माश्या येतात. यायनं चांगलं म्हणलं का आणि वाईट म्हणलं का तू काय वाईट होत नाहीस, आणि चांगलं म्हणल्यावर तुझाही तुझ्यात पुरुषार्थ येत नाही. तुला विश्वाचा मालक आपलंस करीन, पण मी सांगतो ते ऐक. काय करावं लागेल? उद्यापासून माझ्यासोबत भजनाला चल. चाललं त्या वारकऱ्यासोबत भजनाला. तिकून म्हण लागले इकडं किंमत नाही म्हणून भजनात घुसलो. माणसं का साधे असतात का? पण त्या निष्ठावंत वारकऱ्यानं सांगितलं, कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष देऊ नकोस. मी ज्या पंढरपुरातल्या मालकाचं नाव सांगितलंय त्या मालकांचं तुला आवडीनं भजन करावं लागेल.
आणि मोठ्या माणसाच्या शब्दावर मान ठेवला आणि आवडीनं भजन करीत राहिला. आवडीनं गुण गाणे म्हणजे भजन करणे, आवडीनं. मात्र परमार्थ करत असताना आवड पाहिजे. अहो तुम्ही काही बी करा, आवडच लागती. ज्याला शेतीवर इमाने इतबार आवड आहे का तोच उत्पन्न काढू शकतो. आणि नुसती शेतीनं आवड नाही, गप्पाच हाणतो नुसत्या. यावर्षी आभाळ फाकलं, जमीन फाकणार आहे, तू मधात जाणार आहेस. नुसत्या फाका फाकीच्या गोष्टी करतो का सोंबळ्या तू? हा, पावसाचं नक्षत्र कोणतं याची अक्कल नाही याला, आणि नुसत्या शेतीच्या गप्पा आणतो, उठावून शेळ्या सांभाळी तू नुसत्या. त्याच्याविषयी आवड असली पाहिजे. आवड आवड असली की आपण ज्या क्षेत्रात आवड ठेवली त्या क्षेत्राची एक ना एक दिवस भाऊ आपल्यावर कृपा होती आणि ते मग आपल्याला मोठं करीत असतं. पण आवड पाहिजे, आवड. गुणगा पण आवडीनं गा. सांगणारा मेला. ज्यान भजनाला लावलं का भाऊ ते मेलं म्हातारं. लोकायला वाटलं म्हातारं जिथं होतं तोवर का आता भजन करीन आवडीनं, हे मेलं की संपलं. अंत्यविधीला गेलं, त्या म्हाताऱ्याला भडाग्नी दिल्यावर घरच्या लेकरापेक्षा जास्त रडलं. ढस ठस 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 रडू आलं. गेलात मालक. आणि अग्नीची शपथ घेतली, मालक तुमचं जसं शरीर या लाकडात जळालं तसं हे शरीर जळेपर्यंत पंढरपुरातल्या मालकाचं भजन आवडीनं करीन, आवडीनं करीन, करीत राहिलं. एके दिवशी देह समर्पित केला, अंत्यविधी झाला. परिणाम सांगू, बाबा पाटील विमान नेण्यासाठी आलं, विमान. आणि वैकुंठात गादी भेटली. वैकुंठात तर वैकुंठात गादी भेटल्यावर भोवताल पाहिलं, खुर्च्यावर वैकुंठातल्या लोक बसलेले होते, पण पलीकडच्या कोपऱ्यावर ते म्हातारं बसलेलं होतं ज्यानं भजनाला लावलं ते. उठून तिकडे गेलं आणि पाय धरले. मालक तुम्ही इथं आलात? ते म्हणले, मी तुला भजन करायचं सांगितलं तर तू इथं आला, तर तुला सांगणारा नरकात कसा जाईल? तुला भजन करायचं कोणी सांगितलं? मी. मग मी तुला शिकल्यावर तू जर इथं आला असशील, इतकं तुझं पुण्य आहे, तुला सांगणाऱ्याच्या गोळ्या थोड्या संपलेल्या आहेत. मी पण इथं आलो. रडू लागलं. मालकाने विचारलं, आनंद अश्रूचे का दुःखाचे? अश्रू दोन असते. गरीबाचं पोरग जिल्ह्यात पहिलं आलं, मायबाप ऊस तोडायला जात होते आणि जिल्ह्यात शाळेत पहिलं आलं. त्याच्या मायबापाचा सत्कार करायला शाळेत बलिलं. मायबापाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. कोणतं पाणी? आनंद अश्रू. आनंद अश्रू होते, आनंद अश्रू. कारण आमची किती गरिबी, पण काय लेकरू शिकलं, मायबापाचा मान वाढवला, आनंद अश्रू. तसं त्या वारकऱ्यानं विचारलं, अरे बाळा तुझे रडतोस इथं स्वर्गात आल्याचा आनंद का दुःख, नेमके कसले अश्रू? ते म्हणले, इथं आलो तो आनंद मला लिहिता येत नाही, पण थोडस दुःख आहे, मी वरी आलो हे निंदा करणाऱ्याला काय माहित. गुणगाईन आवडी याच्यावर सांगायलो ना, निंदा करणाऱ्याला काय माहित. तर ते म्हणले आता लोक तू कोणी पण निंदा केली असेल, पण इथून पुढे निंदा करणाऱ्याची काय मायवेली. रावणाला ऐंशी हजार बायका होत्या, ते पण तुझी निंदा करणार नाही. काय बोलायले म्हणे मालक तुम्ही. ऐक म्हणले, पंढरपुरातल्या मालकानं तुझ्या आवडीनं भजन गाण्याची दखल घेतली आणि तुझं नाव गाथ्यात नेऊन घातले. गाथ्यात कानो पात्रा खोदू पिंगारी, कानो पात्रा खोदू पिंगारी तो दादू, भजनिया भेदू हरीचे पायी, कानो पात्रा खोदू पिंगाली तो दादू. हा क्लिंबे होता, हा नपुसक होता, हा तृतीय पंथी होता. किती मोठा महाराज आला आणि ते म्हणला मी अभंग म्हणायचा नाही. पंढरपुरातले मालक म्हणले तुला पैठणच्या तळ्यात दाबीन सुंबळ्या, माती हो देणार नाही, तुला माशा खाल टाकून देईल त्याच्यात. कोणाची मायवेली हे अभंग कट करायची का? त्याचं नाव पंढरपुरातल्या मालकाने मधात घातलंय. आवडीनं गुण गायलं. आज त्याचं भारतातल्या सगळ्या कीर्तन करायला ताकळच्या अभंग म्हणत असताना त्याच्या नावाचा उल्लेख करावा लागतंय. ताकद कशाची आहे? गुणगाईन आवडी, गुणगाईन आवडी, गुणगाईन आवडी, माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी,
माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी.
बघा, जर त्या बाळानं गुण गायल्याच्या नंतर पंढरपुरातल्या मालकानं दखल घेतली तर आपण आवडीनं भजन केल्यावर आपली दखल का घेणार नाही? म्हणून देहूतले मालक म्हणले, देवा आवडीनं त्यानं गुण गायल्याच्या नंतर त्याला तू इतकं खांद्यावर घेतलंस, मला दुसरं काही नको, गुण गाईन आवडी. पुन्हा एक पुरावा ऐका. भगवान बोरेश्वराची उपासक एक बाई होती. भगवान शिवशंकराची उपासक, भगवान विटेवरच्या मालकाची उपासक एक बाई होती. बाई ते माग कोण नाही, पुढं कोण नाही, एकटीच बाई, एकटीच. आवडीनं देवाचं भजन करण्यासाठी काय सांगितलं नाही मालकानं, फक्त अंतःकरणात भाव लागतो. देवा कारणे भाव तस्मा काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबा. फक्त भाव पाहिजे. त्याचे पायी घाला मिठी, मोलने घे जगजेटी. श्रद्धेनं त्या मालकाच्या पायावर डोकं ठेवलं, मिठी मारली, खांदा आहे आपुल्या, ते खांद्यावर घेते. बोरे खाय भिल्लडीची, उष्टे बोर खाल्ली सबरीची, उष्टे बोर, उष्टे बोर. भाव होता तिचा भाव. पोहे सुदाम देवाचे. काय देवाच्या पत्नीला पोहे येत नसावा, पण सुदाम देवाच्या पोह्यामाग भाव होता, भाव. त्याला फक्त थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. त्याला फक्त प्रेमाचा दुष्काळ आहे. पैशाची काय कमी, आपल्याला किती द्यायचे त्याच्या हातात आहे भाऊ, आणि त्याला काय पैशाचा ताण आहे. त्याला फक्त प्रेमाची उणीव आहे. आणि प्रेमानं आवडीनं भजन केलं की मात्र ती माणसं आवडतात. बाई होती एक बाई, बाईचा व्यवसाय सांगू काय होता तर रान खुरपीत नव्हती, भाजीपाला इकित नव्हती, किराणा दुकान नाही, सोन्याचं दुकान नाही, खता औषधाचं दुकान नाही, आडत दुकान नाही. बाई वेश्या. बाई कोण होती? वेश्या. नाव सांगता येईल तिचं? किती महाराज फुकल्यावर सुधरत. शिवपुराण ऐकायला न वाटते तुम्ही? हो, घाला बाळू महाराजाला गोळी एखादी. तिचं नाव आहे महानंदा. विडाला विडाला विडाला.
आणि हे बरं वाटतंय मला ऐकून, जे ध्यानात धरीत नाहीत ना ते आमचा फायदा असतो. कारण तुम्ही लय हुशार झाले ना तर आमच्या महाराज लोकांना मुंबईला जावं लागेल इटा उचलायला. मग तुमचं काम कसं पाहिजे? चोर पंक्चर, दुकानात गेल्यावर पंक्चर गवसन आणि दारापुढं गाडी लावल्यावर हवा राहीन, असे चोर पंक्चर तुम्ही पाहिजे. मग धकत आमच्या लोकांचं सुख सांगतात राजा परीक्षिती कोरक दळायला बिड्या ओढू ओढू. गुण येण्यासाठी अधिकारी लोकांचं ऐकायचं, तो गुण येत असतो, तो गुण. हो. चालू भागवतात एक जणाचं धोतर हालू लागलं. तर मी म्हणलं काही गुदगुदी आता मुंग्या साखऱ्यांडा सावत असं धोतर हालू लागलं. आणि भागवतातच सुरुवात केली, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे ना वैष्णवाशी जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. थोडा सवरी गेला असेल माझ्या स्वरात घ्या, थोडा जास्त पण नको. रे ना विठाला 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 हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मय स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग मागणीपर प्रकरणातील विठाला विठाला.
प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या देहूतल्या मालकांचा आहे. करा थोडासा आवाज कडक करा, गोड करा, देव चांगलं करेल तुमचं. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या देहूतील मालकांचा आहे, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे मालक विश्वाच्या मालकासमोर मागणी मागतात. मागणं हा धर्म संप्रदायाचा नाहीये, पण कोणी मागावं, काय मागावं, किती मागावं, कशा करता मागावं, कोणाला मागावं हे ज्याला कळतंय त्यांना अष्टादश संत म्हणतात. मागण्या त्यांनाच कळाल्या. बाकी खालचे जरी परमार्थ करीत असतील आमच्यासारखी तरी आम्हाला मागण्या कवडीच्या कळालेल्या नाहीत. तुम्ही आम्हाला महाराज म्हणताय, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. नाही तर घोड्यावर बसलेल्याला बी मागण्या कळाल्या नाही आणि जे घोड्यावर बसले नाही त्याला कळाले नाही. घोड्यावर बसलेले कळाले तुम्हाला? तदेव लग्नं सुदिनं तदेव तारा बलम चंद्र बलम तदेव विद्या बलम दैव बलम तदेव. हे घोड्यावर बसलेले. आणि घोड्यावर जे बसले नाही का त्यांनी लग्न नाही केलं त्याला बी नाही मागणी कळाली. आयसा कोणी दावा हे जया, ऐसा कोणी दावा हे जया नाव, कन्या पुत्र घोडे दारा धन, ऐसा कोणी दावा आहे का तुमच्या पाण्यात एखादा? त्याला हे आवडत नाही. याच्या पलीकडे सांगू का? नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची, नैवम गिरगावकर लिखितम. हे गिरगावकराचं वाक्य आहे का कोण मानलं असतं? मालकांचं वाक्य आहे. सज्जन, म्हणून आपण माणूस आहोत. संत आणि माणसं दिसायला जरी सारखी असतात पण वागायला संतांचा माणसापेक्षा वेगळा क्रम असतो. एक जणानं सत्याहत्तर लाख रुपये ब्रासची फरची आणली. सत्याहत्तर लाख रुपये ब्रास. माय काय गोळ्या संपल्या नाही, माझ्या डोक्यावर परिणाम नाही. मी महाराष्ट्रातले लय श्रीमंत पाहिले, महाराष्ट्राच्या बाहेरचे पाहिले, गोव्या पस्तोर पाहिले, रावणाला ओव्हरटेक करणारे पाहिले. अठ्याहत्तर हजार रुपये ब्रासचे दगड. हॉलमध्ये दोन चिटकिले, किचनमध्ये एक दोन चिटकिले, बेडमध्ये एक दोन चिटकिले. आणि पैशाचा कर होता जरा, बापदाद्यान कमीलेली श्रीमंती होती नालायकाच्या, म्हणून त्यानं संडास बाथरूम मध्ये पण दोन तीन चिटकिले. पैसे लय असले म्हणजे भाऊ आकली असत्यात असं नाही. ते साखरेच्या पोत्यातल्या मुंगळ्याला अक्कलच नसतील, साखर किती खाऊन संडासला किती बाऱ्या जावा. रवणेकर, साखर कारखान्यात मुंगळे लागत नाहीत का? किती साखर खातेत, काय ताण आहे, कुठं त्याच्यासाठी संडास बांधलेत, जाते त्याच्या त्याच्या हिशोबाने. असे काही असतेत ना. संडासच्या खोलीत ते दगड चिटकिले. आणि गरीबाची बाई बाजाराला गेली आणि बाजारात एका कोपऱ्याला दगड घरणारा माणूस होता आणि तिनं पाच रुपयाचा दगड आणला. पाच रुपयाचा, पण त्या दगडाला आकार होता माझ्या काशीतल्या मालकाचा, माझ्या बोरेश्वराच्या मालकाचा. पाच रुपयाचा पाषाण आहे, पण त्या पाषाणाला आकार दिलाय शिवलिंगाचा. सत्याहत्तर लाख रुपये ब्रासचा दगड वासानच गुरमळ गुरमळ मेला. आणि बाबा पाटील पाच रुपयाचा दगड, दह्या दुधाचा अभिषेक, अक्षदा, मध, बिलवदळ, पांढरे फुलं समर्पित, पाच रुपयाचा. म्हणून बाकीच्या दगडाची तफावत शिवलिंगात आणायची नाही. पाषाण म्हणू नये लिंगा, समुद्र नदी नवे पैगा. हो दे माग पुढं. किती नद्यानं जास्त हुटहुटी केल्या समुद्र होत्याल. पंढरपुरातल्या मालकाने आभाळ नाही हलिलं की नद्यामध्ये छापी भिजवायला पाणी नाही. छापी कळत असेल ना, चिलमीच्या खालून लावते त्या धुडक्याला छापी म्हणते. हे बारीकसं असतं ते, काय लय मोठं उपरण्यावानी नसतं असं, ईद दोन ती. पण ते भिजवायला पण नदीत पाणी नाही. आणि पंधरा वर्ष पाऊस नाही पडला.
समुद्राची लेवल खाली जात नाही आणि पडला तर उंची वाढत नाही. म्हणून समुद्र नदी नवे पैगा. नद्या किती जरी झाल्या तरी समुद्र होत नाहीत. बाकीच्या लगड किती महाग असले तरी शंकर होत नाहीत. आणि माणसं संत नाहीत. संत नवती जगा मानसाच्या सारिकी. संत संत आहेत महाराज. ते तुकोबाराय आहेत. मागणी केली डॉक्टर साहेब. त्या मागण्या करत असताना विटेवरच्या मालकाला त्रास नाही हो. आपल्या मागण्यानं घाम येतो पुढच्याला. बापरे, गिरगावकर गेला, नेमकीच गोशाळा काढली, अजून कोणापुढे गेलो नाही आणि शक्यतो जाण्याचं मानस नाही. हरिओम बाबा, मालकानं चांगला पाईप दिलाय पंढरपुरातल्या मालकानं, याच्यातला जरासा तिकडं घालायचा तर पोट्ट चांगलं निघन, नाही तर हे पाईप जर वाईट कामाला घातला तर पोरग बुट हरपून येईन. काय करायचं बाळा, तू किती कमी येऊन त्या तेराव्याच्या आधीच पोरानं अंगुठे घेतले, झोपीतच जण म्हणला खाल्लं कड ढेलं तर इकलं. मी रजिस्ट्रीला नव्हतं गेलो, नागपूरला अंगठा तपासायला नेला, ते म्हणले तुमचाच आहे. आणि पोराला विचारलं, मी अंगठा दिलाच नाही, तुम्ही दिलाच नव्हता बाबा, मी तुमचा झोपीत घेतला होता. म्हणजे अशा अवलादी जन्माला येतात. विठाला मग आम्ही जर असं काही केलं की तुमच्यासारखे माणसं असे बैठकीत कुठं बसले की आमचं लगेच बुक पडतंय. तुम्हाला संसारानं पिना पाडायला असतो तुमचा बी काय, आम्हाला संसार तिखट आणि तुमचा नरम थोडाच आहे. सगळ्याचा संसार मिरचीवानीच तिखट असतो कोणाचा बी, ज्यान केलाय त्याला कळत. लगेच चार दोन माणसात बुक टाकलं की त्याला नाईला जाण पावती फाडावंच लागते. म्हणजे आली का नाही आमच्या मागणीन घाम निघला का नाही, तिखट खाल्ल्यावर बाण येत नाही शेंडीला, पण पावती फाडताना येत हो येत ना, मोठा अवघड आहे, म्हणून घाम येतो. आणि संतांच्या मागण्यात घाम नाही, घाम नाही, घाम नाही. पावती फाडत जा, अशा जाग्यावर फाडत जा, अशा जाज्वल्य अधिष्ठानाचा जीर्णोद्धार होतोय. काय माणसं येतो, किती लोक येतात, किती अन्नदान, किती वैभव. आमुष्याला अन्नदान, मधल्या पर्व काळाला अन्नदान, एवढं असतं, एवढं एवढं अशा ठिकाणी खर्च केला पाहिजे. देहूतले मालक विटेवरच्या मालकाला एक मागणी मागतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा तू सारखा चित्तात राहिला पाहिजे, नुसता चित्तात नाही. तू चित्तात राहिला देवा की मी तुझं आवडीनं भजन करावा. गुण गाईन आवडी, देवाचं भजन करत असताना आवड पाहिजे, आवड. हेची माझी सर्व जोडी, जीवनातली जोड आहे ती. आपल्याला काय वाटतं, एक वीर झाल्यावर अजून दोन असावा, दोन असल्यावर पुन्हा तिसरी असावा, एक एक साठा, ही आपली जोड आहे. एक बंगला असावा पुन्हा असावा, एक गाडी असली पुन्हा असावा, ही आपली जोड आहे. पण संतांच्या जीवनातली जोड आहे भगवंताचं भजन. विटेवरचे मालक विवेकाचं टोक आहेत. देव चतुर देव चतुर, त्याच्यासारखा चतुर कोण आहे? विचारलं महाराज, रात्रंदिवस मी तुमच्या ध्यानात राहावा, तुम्ही माझं आवडीनं गुण गावा, भजन याच्याकरता माझं करणार मोक्ष. महाराजांना तर काय गोड वाक्य, न लगे मुक्ती आणि संपदा, पैसे न लगे मुक्ती आणि संपदा, पाहिजे काय? संत संग देई सदा. मोक्ष नको म्हणले. मोक्ष कशा करता नको म्हणले? आता आमची लोक बरेच म्हणते मोक्षाला काय करायचं, सुमळ्या तुला भेटतच नाही, नालायकपणा करतो का? मोक्ष त्यांच्याकडे काम करायला होता. मोक्षा माघरी कामारी हे दासी होय सांगवायसी तुका म्हणे, किंवा मोक्ष सुखा हानुलाता. काय महाराज अधिकार होता या लोकांचा. बळच मोक्ष लढ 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 कुत्र्यावानी शेपटी आलीत होता, तरी मोक्ष नको म्हणले. का नकोय म्हणले? मोक्ष त्याला पाहिजे ज्याला यमाची भीती वाटती त्याला. आम्ही तर त्याच्या बोकंडीवर पाय दिलाय, जगा काळ खाय आम्ही माथा दिला, म्हणून मोक्ष नकोय. मोक्ष ज्याला यमाची भीती वाटती त्याला मोक्ष. न लगे मुक्ती आणि संपदा. मग पैसे का नकोय? पैसे द्यायचे जिच्या हातात आहे का तिला लक्ष्मी म्हणतात. पंजाब भाऊ, पैसे कोणाच्या हातात असते? लक्ष्मीच्या. आणि बाबा पाटील लक्ष्मीच्या मनात आलं तर ती भिकाऱ्याचा श्रीमंत करते. तिनं अंग झटकिलं की श्रीमंताला पण नाशिकला गटार उपसायला पाठीती. इतकं काम लक्ष्मीचं आगाव आहे. माझ्या डोळ्यां सहावीला असताना एक श्रीमंत पाहिला, पाचशे सत्तावीस एकर जमीन. डॉक्टर बोबडे साहेब, पाचशे सत्तावीस एकर जमीन. मरताना मारुतीच्या मंदिरात नेलं आणि गावकऱ्यांनी पट्टी करून त्याची माती केली. पाचशे सत्तावीस एकर जमीन हसताना पाहिली आणि संपल्यावर बी गिरगावकरांनी पाहिला. हिचं नाव लक्ष्मी आहे. आणि कोणाला श्रीमंत कोणाला भिकारी करायचं जिच्या हातात ते लक्ष्मी. आणि ही लक्ष्मी ज्याच्या पायाची दासी आहे तो तिचा मालक आहे, तो तुकोबरायकडे मनान जात होता. पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. आणि तुकोबरायची तर बसायला होतं का, आम्ही तुमच्याकडे आल्यावर किती पळत आमच्या पुढे तुम्ही, ह्यो सोपा झटकू का त्यो सोपा झटकू. बाबांनी इथं आता मी कीर्तनाला आलो तरी नारळ घेऊन जाणारच आहे ना.
तरी मायापुढं लोटांगण आहे, मला तिथं खुर्ची टाकली. महाराज विश्व ज्याच्या ताब्यात आहे तो जगाचा बाप तुकोबारायकडे आल्यावर बसायला नव्हतं. मोडक्याची बाजार वरी वाकळांच्या शेजा, खाला तरी काय होत, दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या. पानपुडा नाही असं भारतात गाव असेल का? हे बाप्पा, असतं की एखादं गाव पानपुडा नाही. कारण आता संक्रांतीला वानात पण ह्या पानपुडे द्यायल्यात. श्रीमंताची बाई असल्यावर त्या चांगल्या चांगल्या वस्तू देतात. गरीबाची बाई आल्यावर तिला घासणी, चहा घालायची चाळणी, नाही तर शॅम्पूची पुडी, होंडी वशीन होंडी. केस नाही राहायचा तुझ्या डोक्याला, तुला नाच काम पडणार नाही असा नालायकपणा करती. कशाला सकरात करायली? पप्प्याच्या बापाचं आयुष्य मातुड्यात जाईल. विठाला विठाला. इतक्या धोरणात आहेत का या महादेवाला बेल वाहत्यात म्हणजे लय ह्या काय अधिकारी झाल्यात का काय? पांडुरंगाला मंजुळा वाहत्यात म्हणजे लय अधिकारी. हम्म. एखाद्या बाईनं आता मागून येऊन पुढं बसा, जर तिला नाही गुचा द्यायला फासुळी तुटूस तर मला बाळ्या म्हणू नका.